काय ते डोक्यावर पदर काय घेतलाय आणि काय गावंडळ काय बायको भेटली काय माहित मला.
मग काय ऊन लागत आहे मरणाचं.
चांगली शिकली सवरलेली केली असती एखादी तर बरं झालं असतं.
आ मग करायची ना, मी काय नको म्हणली होती होय.
उतर चल, उतर चल.
नको की.
काय
अहो ऐका की, तिथं लय माणसं इथं,
माणसं येतं म्हणजे?
तिथं लय माणसं इथं.
अगं मग गर्दी असलेल्या हॉटेललाच थांबावं लागतं, तिथं चांगलं खायला प्यायला मिळतं.
नको, पण तिथं लय माणसं आहेत, बघत आहे तोंडाकडे फिंडाकडे.
कळतं का जरा, अक्कल आहे का? अगं चल, हे डोक्यावर पडलेली. अगं चल ना बाई, भूक लागली मला.
हो नको ना,
अगं
तिथं लय माणसं इथं.
अगं माणसं इथं म्हणजे काय तू बा बावळट आहे का जरा?
हा ती बघते बघ कशी बघते ती, ती कशी तरी बघते आता म्हण.
कुठं कोण बघते?
ती बघा ती पोरगी तर कशी बघती मला.
अगं चल, डोकं नको खाऊ.
अहो नको ना, इथं नको ना, आपण तिकडं मोकळं हॉटेल असेल तिकडे जाऊ ना.
चांगलं नको नको म्हणत होतो, नको नको म्हणत होतो घरच्यांना, तर बळच लग्न लावलंय माझं या बाईसोबत. चल आता
तुम्हाला तर नाही तर त्रासच होतो माझ. कशाला केलं काय माहित नाही संग लग्न करायची ना तिकडे शेती ती.
बस इकडे. अगं नीट जरा नीट.
मला ताण लागली, तुमचं काय चाललंय?
अगं आता बसून पी पाणी. हाय का हाय का हाय का तोंड लावून पाणी पित असतात का?
कसं पेतात मग?
चांगलं वाटतं का ते? अरे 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 काय बायको आहे का काय हे? म्हैस माझ्या गळ्यात बांधली. हा
आणि ती काय मागवायचं असती ती मागवा की पटकन, मला भूक लागली इथं मरणाची.
सांग तुला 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 काय खायचं ते सांग.
काय म्हणजे इथं काय वडापाव भेटतो का नाही?
वडापाव कुठं खाते? ठेल्यावर आली काय? गावंढळती गावंढळत पाहिजे बाबा. हा ते काय कानातले काय घातले ते एवढे मोठे? हा ट्रक बांधल्यावाने कानाला एवढ्या कानातले घालत असतात का?
का तुम्हाला त्रास होतो काय?
हा ते कान होतील ना लंबुळके, येतील ना खांद्यापर्यंत.
येऊ द्या,
आता काय ऊन लागतंय काय तुला पदर डोक्यावर घ्यायला?
मी नाही काढणार.
बावळट बाई आहे राव ही. कशाला लग्न केलंय, मला पश्चाताप व्हायला लागलाय. एखादी म्हैसच गोठ्यात बांधून ठेवली असती, सांभाळली असती आयुष्यभर याच्यापेक्षा.
सांभाळायची ना मग. मी काय म्हणून नको म्हणलो होतो काय?
लोक बघायला येत जरा, ते नीट वाग जरा.
आ, कुठे गेलेत?
अगं हळू जरा, टोक्यातच खाली.
आ कुठे गेलेत? हे मेले का काय?
अरे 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 मी मी जाऊ का? तू एकटी बस इथं, मी जातो.
का
अगं मग जरा नीट वाग, जरा नीट माणसासारखं वाग, जनावरासारखं जनावरासारखं नको करू.
मग भूक लागली मला इथं.
हो कुठे आहेत?
काय रे, कुठं आणलंय काय माहिती मला.
हा सेट बोला ना, काय पाहिजे?
काय आहे खायला?
काय पाहिजे तुम्हाला? शाकाहारी मांसाहारी काय पाहिजे?
शाकाहारी.
अहो ती वडापाव असतोय ना, ती द्या की.
अगं तर गप का दोन मिनिटं थांब जरा, तुझं तोंड बंद ठेव. अं, शाकाहारी काय आहे जेवायला?
शाकाहारी काय ते डाळ तडका आहे, आलू मटर आहे, पनीर मसाला आहे, शेवभाजी आहे.
हम्म हम्म हम्म
अजून काही तुमची काय चॉईस असेल तर ते सांगा बनवून देतो.
पनीर खातीन तू? मग काय खायचं मग?
वडापाव.
पाणी बॉटल? हो मॅडम, पाणी बॉटल.
हा नाही नाही, पिले की पाणी हो का
ए शी, कधीचं पाणी असेल ते द्या, एक बॉटल द्या.
केले.
हा हे जर यातलं पाणी पी.
अहो नको नको, पैसे होते ना, जाऊ द्या.
बरं ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
अगं पैशाचं नको ना, तू तू नीट वाग बरं का, तुला इथं कानाखाली ओढेल मी आता डायरेक्ट.
अहो असं काय करताय तुम्ही?
नाही नाही, आमचं जरा ते घरगुती चाललं होतं.
बघा की माझं आजच आहे,
तुमच्या मिसेस आहेत का?
हा मिसेस आहे माझी, हाय थोडी गावंढळ, पण आता घ्या समजून.
अहो पण
आता काय,
आणले हौसनं जेवायला तुम्ही हॉटेलमध्ये, मग रागवता का हो?
आता काय चुकली आमची हाऊस भागवली.
आजच आहे माझं.
अरे
मला दारी दारी बोलत येत.
अगं नको आता डोळं डोळं पाणी काढू डोळ्यातून.
कुठे जॉबला असताय का तुम्ही?
हा मी जॉबला आहे.
पुण्याहून आलात वाटतं.
हा कंपनीत असतो मी जॉबला पुण्यात.
माहेर इकडचं आहे का तुमचं? ग्रामीण आमच्याकडलं गाव.
हा मी इकडे गावात राहतो.
काय खायचं बाळ?
वडापाव आला
वडापाव नाही भेटत इथं.
नाही
मग मिसळ काय तिची इच्छा तर खाऊ दे ना,
नको ना.
नाही नाही, तुम्ही एक प्लेट पनीर आणि दोन रोटी लावा.
तुम्हाला काय आवडतं? तुला पनीर आवडतं का?
आम्ही कधी खाल्लंय पनीर?
खाई खाईल खाईल ती, खाईल ती, खाईल ती.
पहा विचार करा, अं, मग काय घ्यायचे ते सांगा एकदा.
तू काय बावळट आहे का ग जरा? हा त्या माणसासमोर कशाला तू रडत होती वेटर समोर? हा तुला कळतं का जरा चार चौघात आल्यावर कसं वागायचं कसं नाही? जरा अक्कल दिली असेल ना देवाने थोडी अक्कल. देवा अक्कल वाटत होता त्यावेळेस तू खरं कुठं होती ग? हा कोणाची बुंदी खात होती?
मी बुंदी खात होती होती तिथं.
काय बोलती काय वागती, तुझ्यामुळे माझी भाषा गावंढळ व्हायला लागली आता.
मला काय वाटतंय, मी ह्याला कुठेतरी पाहिलंय बरं का, पण मला आठवत नाही. म्हणजे तुझ्या ओळखीचं वाटतंय. हा ग, मला पण असं वाटतंय ना. तेच तर. अगं तुला माहितीये का, आपण कॉलेजमध्ये होतो त्यावेळेसच कुठेतरी पाहिल्यावानी झालंय है ना? अरे सेकंड इयरला ना. हा बहुतेक. विचारू का त्याला जाऊन? हे असं कसं विचारते का? विचारते की थांब ना, मला ना असं वाटतंय हा तो हा धम्या आदित्य आहे काय? है ना? काय वाटतंय? आदित्यच आहे वाटतंय. हा अरे मला पण तसंच वाटतंय. हा, आणि त्याच्यासोबत बसलेली ती कोण दिसती बाई? काय माहिती.
Aditya,
Yes.
Mansi, Shubhanjali, second year second इयरला होतो आपण.
अरे ओळखलं का?
मानसी, अरे अक्कल जरा ठिकाणावर आण.
Little Flower College.
Yes.
A बाई, ए बाई, लांब थांब जरा.
Yes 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 yes. अगं माझ्या कॉलेजमधल्या मैत्रिणीत त्या, सरक बाजूला हो.
ए ओ हॅलो, ही कोण आहे?
अगं बायको आहे माझी.
बायको? आणि ही अशी केली तू?
ई?
अरे तुला आठवतंय का कॉलेजमध्ये तुझ्या मागं किती मुली फिदा होत्या
हम्म.
आता आता काय
आणि तू काय असली गबाळी केली बायको?
सगळे तुला चॉकलेट बॉय म्हणत होते, मग
करता,
मग काय तर, मग
पांडा पांडा सगळे म्हणत होते तुला, आणि असलं.
घरच्यांमुळे केलंय आता काय.
करपलेला गुलाबजांबू केलाय काय बाई?
ते गुलाबजाम खाल्ला असता कर आपल्याला ते तरी बरा होता.
हा ना, हिला एवढं कळत नाही. आम्ही आपण मित्रमैत्रिणी आहेत आणि आम्हाला म्हणती कशाला हात लावती, हे करती.
जा हो तिकडे बस.
अगं आम्ही काही चिटकत नाही त्याला, आम्ही फक्त फ्रेंड फ्रेंड.
कधी कॉलेजमध्ये गेलीच नसल.
हा, त्याच्यामुळेच त्याला माहित नाहीये.
शाळा
शा शाळेतच ती पंधरा दिवसातून एक तास जायची, कॉलेजमध्ये काय जाणार आहे?
हा बाई ग, त्याच्यामुळेच कॉलेजची लाईफ माहित नाही वाटत.
अगं सातवी फेल आहे ती
हो
बिचारी, जाऊ दे आता काय करता.
काय करणार, अडाणी कुठली.
लुक तर बघ की
बघ ना. आणि हे काय ऑड फॅशन पदर वगैरे काय आहे?
अगं तेच सांगत असतो तुला, तर चार चौघात आल्यावरती ऐकतच नाही, आता काय करणार.
दिसतच ते
गावठी.
ते जुन्या विचाराची थोडी.
तेच तर. शी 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 शी, काय टेबलची हाल केली, बाप रे किती पाणी सांडलंय. असं असं पाणी पिती मागाच्यापासून म्हणते मी, कोण आहे ही बाई, ती पाणी पिती. अगं फोन जरा बंद कर, काहीतरी बोलतोय आपण.
अरे राहू दे राहू दे, काय इम्पॉर्टंट नाही.
मग काय म्हणते, तुझं काय चाललंय बाकी?
माझं सगळं ओके, लग्न झालं माझं.
तू कुठं असते? हो का, मला बोलवलं नाहीस, मला बोलवलं नाहीस.
हो. हं? तू बोलवलं का बघ.
तू तरी कुठं
अच्छा
बरं चल, बसायचं का आपण?
हा
काहीतरी
हो या ना, बसा
या
खावं काहीतरी.
या या.
हा ठीक,
अगं हो इकडे चल बस.
या वहिनी बाई
बस ना
ठीक आहे
तिकडे.
ये.
बाकी सगळं ओके ना?
ए बाई, उठ उठ.
एकदम ओके. अगं बस तिथं.
ए
ए उठ, ए उठ, उठ.
ओ हॅलो,
ए बरं बाई उठ उठ उठ, तिकडे बस, जा जा जा, उठ उठ उठ.
काय लेडीज, ए लेडी आहे काय?
इथं चार चौकात चौ घालवल ती आपली
शी यार,
शी मानसी, ह्याच्यासाठी आलोय का आपण?
बाबाडे करते.
शी. आदित्य कमॉन यार, खूप गप्पा मारायच्या तुझ्यासोबत.
हे बघ हे बघ,
इकडे बस ना.
आणि पैसे पैसे काय भरू नका बर का, लय हानी मी घरी गेलो.
अशी कशी बाई?
एकच मिनिट. अगं शाळेतल्या मैत्रिणी तर माझ्या त्या.
मग असू दे ना, आपल्याकडे काय एवढा पैसा आहे होय? कुठून आणायचा पैसा?
तू तुझं तोंड बंद ठेवते का तुझ्या तोंडाला स्टेपलर मारू?
तुला आठवलं का तो सीन कॉलेजमध्ये?
आपण पैसा नाही की आपल्याकडं.
हा काय झालं आदित्य?
मी स मी करतो. नाही काय नाही, भूक लागली ना तिला थोडी.
काय टेबल
अच्छा.
हा.
केलाय रे शी.
अम, काय मागवलंयस तुम्ही मग?
अं, ऐका ना, अं, तुम्ही दोघी ना अं, एक काम करा, ते
आम्ही
हा?
तुम्ही काय मागवता ना त्याचे पैसे तुम्हीच द्या. अं, आमच्याकडे आमच्याकडे पैसे नाहीत.
अगं नाही, अगं नाही नाही, गंमत करते का ती, तिला गंमत करायची सवय.
आमच्याकडे पैसेच नाहीत. आमचे पण भरा, आमचे पण भरा.
काय तुमचे पण भरायचे?
अगं तुझी अक्कल ठिकाणावर आहे का
अगं बाई,
मग ठीक आहे, जाऊ दे, भरू, मी भरते.
ग जरा?
अगं काय भरते? अगं इतक्या दिवसांनी भेटलोय आदित्य, कॉलेजमध्ये किती खर्च करायचा आपल्याला मग, आणि आता बायकोमुळे खर्च बी करायला झालाय.
किती खर्च करायचा? अरे शॉपिंगला नेत होता आपल्याला मॉलला.
काय राव, शी, किती घाण बायको केली यार आदित्य तू. शी, अशी कशी रे ही
ए, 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 आवाज खाली खाली ठेवायचा.
गप्प आहे, तिला काय म्हणू नको.
ए, गप. मी काय मी काय भीती काय तुला? हा कट्टी वे आठवे कुठून आली का तू?
अगं हो,
हा?
कुत्री ने
गप्पस का नाही, तुझं तोंड पण ठेव ना. ए अगं गप्पस ना. अगं मैत्रिणीत माझ्या त्या कॉलेजमधल्या.
का असं ना मैत्रिणी मैत्री असू नाही तर मित्री असू,
मला वाटलं ही खूप शांत आहे, पण ही तर लवंगी मिरचीच निघाली. कुठून आणली?
ब- बसा तुम्ही बसा.
तुला ना दाखवतेच मी माझा का. ये इकडं, ये इकडं. आठवी सातवी.
अगं तुला काय वेळ लागलाय का ग?
हो तिकडं, हो तिकडं.
अरे हो हो हो, अरे चाललंय का?
ए बाई शांत बस.
ए, इकडे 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 तुम्ही इकडे तुम्ही इकडे बसला होता, इकडे कशासाठी आलात?
अहो नाही काही नाही, खूप दिवसांनी भेटले ना, खूप दिवसांनी भेटले.
कॉलेजचा फ्रेंड होता ना, म्हणून आलो.
बाई कशी म्हशी सारखी बघती बघा.
झालंय काय? तुम्ही आलात कशाला? चाललंय काय तुमचं? हं? तुम्ही इकडे तुमची ऑर्डर भेटली ना तू ए, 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 मुली,
लागलं का ग तुला?
झाली.
तुझी ऑर्डर भेटली होती ना तुला इकडं? तुम्ही काय काय घेतलं?
हो पण
नाही नाही, ते ओळखीचे आहेत आमच्या, बसू द्या त्यांना, बसू द्या.
अहो पण त्यांना त्यांना
तो मित्र आहे आमचा.
काय बसू द्या,
त्यांना जेवण कर, त्यांना कशाला त्रास देताय तुम्ही?
अहो पण आम- अहो, आमचा मित्र आहे तो बालपणीचा, त्याच्यामुळे आम्ही आलो.
अहो मग त्याला त्या त्या मुलीला काय त्रास देऊ राहिले?
तिला काय, आम्ही तिला काहीच नाही बोललो, तिचा आम्हाला उलट त्रास देते.
काय झालं? ए, ए, ए.
डोक्यात फेकून हाणेन काहीतरी.
अरे हो हो, काय
ओय बाई
गप्प बसती का, गप्प बसती का?
झालं? काय झालं? काय हाणू नका हो साहेब, असं काय करताय तुम्ही? काय झालं? काय झालं?
भीती वाटायला लागली.
ती मला नाव ठेवती स्वतःच अडाणी.
मी
ए, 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 अरे तुम्ही ठीक आहे ना, तुम्ही सुशिक्षित आहात, शहरी भागातले, आता ग्रामीणचे लेकरू आहे ना.
पण हिला एवढं कळत नाही हॉटेलमध्ये आलं कसं वागायचं, कसं राहायचं, कसं पाणी प्यायचं, कोणतं पाणी प्यायचं.
नाही कळत तिला.
अरे हे चालतं असं
तुमचं पेली काय? तुमचं पेली मी?
ए
काय ऐकून घ्या, असं काही कुठं लिहिलेलं नाही. पाणी वरूनच पिलं पाहिजे, तोंड लावून पूर्वी पित होते, आजही काही पितात की काय त्यात वाहू काय? आणि तिला नाही आवडत काही बाकीचं, तिने कधी ऐकलेलं पण नसेल. तिला जे आवडतं तिने ते मागितलं. हं? काय खायचं बाळ तुला?
द्या वडापाव द्या तिला.
पण जर ती असंच करत राहिली बाहेर जाऊन तर कसं व्हायचं?
हो हो हो
सगळे नाव नाही ठेवणार प्यायला.
जाऊ द्या, बसा तुम्ही, बसा, जाऊ द्या.
साहेब,
आता कसं बसू रे?
कसं बसू?
थोडं समजून घ्या. हे लेकरू जरी ग्रामीणचं असलं तरी संस्कारी आहे. तिने पदर डोक्यावर घेतलं, तुम्हाला लाज वाटली काय?
हा नाही,
काय अवघ आहे त्यात?
अहो आपण आपली संस्कृती काय सांगते?
नाही, बरोबर आहे तुमचं.
डोक्यावरचा पदर खांद्यावर आलं म्हणजे काय ते सुशिक्षित झाले तुम्ही, क्वालिफाईड झाले. चांगलं वाटतं डोक्यावर पदर घेऊन पण चांगलं वाटतं.
पण का? हो ठीक आहे, पण ते विचार मागचे होते, आत्ताच्या जमान्यात तसं नाही राहिलं काही.
मग का
मग तुम्ही आत्ताच्या जमान्यासोबत राहायला पाहिजे.
जाऊ दे ना, गप्प बस ना.
आता जनरेशन कसं आहे माहित आहे ना?
पूर्वी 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 अन्नच खात होते ना तुम्ही, आजही अन्नच खातात, भले त्याचं नाव बदललं असेल, वडापावला काय तुमचं सँडविच झालं असेल, अमुक तमुक हे झालं असेल, दही भात खायचे पूर्वी त्याला आता तुम्ही काय त्याला ते म्हणतात कोथिंबीर टाकून त्याला कोसंबीर, हे पूर्वी चालायचं ना.
जाऊ दे ना, गप्प बस ना. कर्ड राईस, कर्ड राईस.
अंड्याची पोळी करून खायची त्याला, किंवा ते भाजी करून खायची त्याला भुर्जी म्हणून राहील तुम्ही खाताय तेच, फक्त नावं बदलली.
ऑमलेट.
तर मग थोडं समजून घ्या ना, ग्रामीणची पोरगी असली तर ते संस्कारी लाजती, तिला आवडतं ते मागती.
नाही, बरोबर आहे तुमचं.
तुम्हाला काय खायचे ते खा, तिला काय खायचे ते खाऊ दे ना.
लाजती? लाजत नाही, डायरेक्ट अंगावर येते.
अरे मग तुम्ही तिची खोड काढली ना, कशासाठी काढली?
आम्ही काय मग आम्ही तोंडानेच बोलत होतो ना, मग तिने पण तोंडानेच बोलायला पाहिजे ना, का अंगावर धावायचं?
हे पहा आता हा तिचा नवरा आहे, ते तिला नाही ना ते पसंत होणार. शहरी भागातली ही मुलगी असती, तुम्ही तू शेजारी बसली असती तिला काही फरक नसता पडला, पण ती ग्रामीणची, तिच्या नवऱ्याच्या शेजारी कुणी बसणं नाही आवडलं तिला, त्यात काय बिघडलं? तुमचा मित्र आहे, तुम्ही बाजूला बसून गप्पा मारा ना त्याच्याशी.
बरोबर आहे तुमचं.
ठीक आहे, जाऊ दे आता, चला.
चुकलं आमचं आदित्य, आम्ही तुझ्यासोबत बोलायला आलो, माफ कर.
चुकलं, सॉरी.
ह्या पुढे आम्ही तू भेटला दिसला तरी आम्ही तुझ्याशी बोलायला येणार नाही. आणि ए बाई, सॉरी, सिरियसली सॉरी. तुझ्या भाषेत म्हणायला गेलं तर चुकलं माझं, माफ कर आम्हाला.
सॉरी.
आम्ही परत तुम्ही दिसला तरी येणार नाही.
ए, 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 थोडं समजून घ्या, तुम्ही सुशिक्षित आहेत ना, तिच्या संग बसा, कसं राहायचं कसं बोलायचं ते शिकवा ना.
फुल डाऊन.
तर तिचे खिल्ले उडवता, असंच बोलती, असंच राहते, असंच वागते.
जाऊ दे आता, जाऊ दे, ए, जाऊ दे.
मग चला तुम्हाला काय पाहिजे तुमची ऑर्डर. ए अरे यांची ऑर्डर आण ना भाऊ.
नको आता. हा
नाही नाही खा खा बाळा, चल खा तू.
नाही नाही,
साहेब तुम्हाला काय घ्यायचे तुम्ही घ्या. ए पोरींनो, तुम्ही तिकडे बसा, तुमची ऑर्डर चला.
ऐका ना, मी घरी भाकरी केल्यात तेव्हा ऐका ना, भा भाकरी केल्यात घरी त्या वायाला जात्या.
बस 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 बस, काय नाही होत, बस.
जाऊ दे, भाकरी आणायची तुझी, तुला भाजी बरोबर भाकरी खायची का?
नाही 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 नको, आम्ही जातो.
ए भैया त्या गाडीतली भाकरी आण यांची.
रात रात्री खाऊ आपण, आपण आपण रात्री भाकरी
नाही नाही नको,
तू भाकरी खा,
खाऊ आपण.
जातो आम्ही.
बस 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 बस, कसं नाही ॲडव्हान्स बसा.
बस बस. अगं बस ग बाई,
आणि साहेब जीव लावा, चांगलं लेकरू आहे ते.
चला
अगं बस. ती तिला ऑर्डर येईल आता.
आदित्य सॉरी बोलतो तिला.
मी सॉरी बोलू का? सॉरी, चुकलं माझं. भूक लागली ना तुला? ओ काका, लवकर द्या ना ऑर्डर.
जाऊ द्या, नाही येत वाटते.
अगं येईल ग, दोन मिनटं कळ काढ.
चला आपलं जाऊ की,
नाही, आपण इथंच खाऊन जाऊ आज.
भाकरी केलेल्या वायाला जाईल.
अगं रात्री खाऊ भाकरी.